वेंकटेश Iyerने I P L auction टेबलवर केला हाहाकार. Kkrला झाला मोठा नुकसान. Kkrची झाली रणनीती फेल. तर कोलकाता नाईट रायडर्सने वेंकटेश Iyerला तेवीस करोड पंच्याहत्तर लाख रुपयाला खरेदी केले. वेंकटेश Iyer हा मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचाच भाग होता. तर कोलकाताची रणनीती ही होती की वेंकटेश Iyer सात आठ दहा करोडमध्ये आपल्याला भेटेल, म्हणून त्यांनी वेंकटेश Iyerला रिटेन केलेलं नाही. त्यांनी रिंकू सिंग, अँड्रे रसेल, सुनील नारायण हे खेळाडू रिटेन केले, परंतु वेंकटेश Iyerला त्यांनी रिटेन केलेलं नाही. ही त्याची रणनीती फेल झाली. परंतु वेंकटेश Iyerने ऑक्शन टेबलवर खूप हाहाकार केला. चॅलेंजर्स बेंगलोर, लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या तीन टीमामध्ये वेंकटेश Iyerसाठी घमासान चालू झाले आणि ही बोली तेवीस पॉईंट पंच्याहत्तर करोड रुपये इथपर्यंत जाऊन पोहोचली. वेंकटेश Iyer हा एक ऑलराऊंडर खेळाडू आहे. तो बॅलिंग, बॅटिंग दोन्हीकडून टीमचा भार सांभाळतो. तर Kkrची रणनीती फेल झालेली आहे का? Kkrने वेंकटेश Iyerला रिटेन करायला हवे होते. Kkrने सर्वात जास्त पैसे रिंकू सिंगला तेरा करोड दिले होते, परंतु वेंकटेश Iyer हा खूप महाग खे खेळाडू गेलेला आहे. आजच्या दिवसाच्या ऑक्शनमध्ये तो तिसरा खेळाडू आहे जो तेवीस पॉईंट पंच्याहत्तर करोड रुपयाला विकला गेलेला आहे. रिषभ पंत आणि श्रेयस अय्यर या दोन्ही खेळाडूंना रुपये भेटले, परंतु वेंकटेश Iyerला तेवीस पॉईंट पंच्याहत्तर करोड रुपये भेटले. तर वेंकटेश Iyerला जास्त पैसे भेटले का? का त्याची किंमत तेवढी आहे? कोलकाता नाईट रायडर्सची रणनीती फेल झाली का? पण असं काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.